अकोले तालुक्यातील कोतुळ येथे दूध आंदोलनाचा आजचा दहावा दिवस असून आज शेतकऱ्यांनी कोतुळ बाजारपेठ बंद केली आहे. दूध हंडी ही आंदोलकांनी फोडत दुधाला चाळीस रुपये हमीभावाची मागणी केली आहे. यावेळी शेकडो आंदोलक रस्त्यावर देखील उतरले होते. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठ्ठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात नाशिक शहरातील बॉईज टाऊन शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव अन्य संतांच्या वेशभूषेत केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्यात आकर्षक ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिकच्या बॉईज टाऊन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुलामुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. महसूल विभागात चाळीस टक्के पदे रिक्त आहेत. लोकसंख्येनुसार नवीन आकृतीबंध तयार करण्यात यावा आदी मागण्यांसाठी धुळ्यात महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले आहे. धुळे शहरातील जेल रोड येथे सर्व महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन करीत आहेत. महसूल कर्मचारी संघटनेने वेळोवेळी राज्य शासनाला निवेदन देऊन महसूल विभागातील रिक्त पदे भरावीत, लोकसंख्येनुसार नवीन आकृतीबंध तयार करावा, पदोन्नती पदाचे नामांतरण, वैद्यकीय बिले आदी मागण्यांचे लक्ष वेधले. भूमाफियांवर वचक बसावा म्हणून नागपूर शहर पोलीस विभागातर्फे सोमवारी एका अनोख्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये पीडित प्लॉट धारकाचा सहभाग होता. नागपूर पोलिसांनी सकाळी अकरा वाजतापासून तक्रारकर्ता प्लॉट धारकाचा समस्या जाणून घेतल्या. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनात या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बारामती येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान सभेमध्ये रविवारी भाषण करताना राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली होती. त्याच्या दुसऱ्या दिवशी भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री बाबा आत्राम यांनी भाष्य केले. शिळफाटा येथे मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी केलेल्या सामूहिक बलात्कार आणि हत्येप्रकरणी मृत महिलेच्या कुटुंबियाची काँग्रेसच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा अलका लांबा यांनी भेट घेत सांत्वन केले आहे. सदर घटना अतिशय दुर्दैवी असून त्याला पूर्णतः सरकार जबाबदार असल्याची प्रतिक्रिया अलका लांबा यांनी दिली आहे. आषाढी एकादशी निमित्त काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सोलापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी करिअर वारीच्या पालखीचं स्वागत केलं. वारी करिअरची दिशा समृद्धीची या संकल्पनेतून सोलापुरातील काही होतकरू तरुणांनी या पालखीचं आयोजन केलं आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या युवकांना ही वारी सहभागी करता यावं यासाठी ही अभिनव वारी सुरू करण्यात आली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी करिअरच्या पालखीतून संत ज्ञानेश्वर माऊलीचे दर्शन घेत स्वागत केले आणि शुभेच्छा दिल्या. या करिअरच्या वारीचे या आषाढी एकादशीला पंढरपुरात समारोप करण्यात येणार आहे.
बुलढाणा बसस्थानक परिसरातील रस्ते काँक्रिटीकरण लोकार्पण सोहळा बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते आज संपन्न झाला आहे. बुलढाणा बसस्थानक परिसराची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती आणि त्यामुळे प्रवाशांचे खूप हाल होत होते. एस टी महामंडळाच्या उत्पन्नात झालेली घट आणि महामंडळ अडचणीत आल्यामुळे आतापर्यंत ही कामे होऊ शकली नव्हती, परंतु आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे बुलढाणा बसस्थानकासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. दोन कोटी पन्नास लक्ष रुपयाच्या निधीतून बसस्थानक परिसरातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाल्यानंतर आज या रोडचा लोकार्पण सोहळा पार पडला आहे. आज अमरावती शहरात बरसलेल्या मुसळधार पावसाने पश्चिम बहुल मुस्लिम भागात एक चौदा वर्षीय मुलगा नाल्यामध्ये वाहून गेल्याची धक्कादायक घटना पुढे आली आहे. अमरावती शहरात सर्वात मोठा आंबा नाला आहे. याच नाल्यामध्ये चौदा वर्षीय मुलगा वाहून गेल्याची घटना घडली. लालखडी कब्रस्तान जवळील चौदा वर्षीय परवेज खान अफरोज खान हा नाल्यामध्ये अचानक वाहून गेल्याने लालखडी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. परिसरातील शेकडो नागरिकांनी नाल्याकडे धाव घेतली. घटनेची माहिती नागपुरी गेट पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलीस सुद्धा तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या दरम्यान घटनास्थळी तात्काळ रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले. मात्र आज सायंकाळ होतपर्यंत सुद्धा परवेज खान अफरोज खान याचा शोध लागलेला नाही. गोंदिया तालुक्यातील बिरसी या गावात विमानतळाचे विस्तारीकरण करण्यासाठी जेव्हा आले होते त्यावेळेस विमानतळ प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये बिरसी गावातील अनेक घरे होती. या गावातील घरांना बाजूला सारून एकशे सहा कुटुंबाचं पुनर्वसन जवळच असलेल्या जागेवर करण्यात आलं. परंतु या एकशे सहा कुटुंबांना अद्यापही तेवीस मूलभूत नागरिक सुविधा पुरवण्यात आल्या नसल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या एकशे सहा कुटुंबांनी बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. तर कोणत्याही राजकीय पक्षाला नेत्याला आपल्या गावात येऊ देणार नाही याचा निर्णय या गावकऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
Follow Use O T T News. Thanks for watching.